मुंगोली येथील नागरिकांना पुनर्वसन ठिकाणी प्लॉट वाटप करून द्या. माजी जिल्हा परिषद सदस्य विजय पिदुरकर व मुंगोली ग्रामवासियांचे उपविभागीय अधिकारी यांना निवेदन. यवतमाळ जिल्ह्याच्या वणी तालुक्यातील मुंगोली गावातील सर्व जमीन वेकोली मार्फत अधिग्रहण झाली असून जमिनीसह गावाचे पुनर्वसन वेकोलीच्या प्रस्तावात होते. यामध्ये वेकोलीने जमीन अधिग्रहणात उत्खनन व उत्पादन चालू केले, परंतु खानक्षेत्रात येणाऱ्या मुंगोली गावातील नागरिकांना मागील एक वर्षापासून शिदोला आबई फाटा राज्यमार्गालगत प्रस्तावित पुनर्वसन ठिकाणी मूलभूत सुविधा निर्माण कामास दिरंगाई होत आहे. तसेच मुंगोली गाव हे वेकोली वणी एरियामार्फत पुनर्वसन प्रक्रियेत असल्यामुळे गावातील गरजू गरीब दारिद्र्यरेषेखालील SC, ST, OBC व इतर यांना मिळणाऱ्या हक्काच्या घरकुल योजनेत लाभास पात्र लाभार्थ्यांना पुनर्वसन ठिकाणी लेआउट टाकून एक वर्षाच्यावर कालावधी लोटून पुनर्वसन ठिकाणी नागरिकांना प्लॉट वाटप करून वेकोलीने नागरिकांना मालकी हक्क अतिशीघ्र देणे गरजेचे आहेत, परंतु अजूनही दिले नाही. त्याकरिता लवकरात लवकर देण्यात यावे, यासाठी माजी जिल्हा परिषद सदस्य विजय पिदुरकर व मुंगोली ग्रामवासियांचे उपविभागीय अधिकारी यांना निवेदन देण्यात आले. वेळी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
वणी तालुक्यामध्ये वणी क्षेत्राच्या वतीने सर्वात मोठी खाण म्हणून मुंगोली उपक्षेत्राकडे आपण या ठिकाणी अधिग्रहण झालेले आहे आणि मुंगोली जमिनीच्या अधिग्रहणासोबत मुंगोली गावाचं सुद्धा या ठिकाणी अधिग्रहण करण्यात आलं आणि त्याचं पुनर्वसन वेकोली वणी एरियाच्या माध्यमातून ठरवण्यात आले. आज मुंगोली पुनर्वसनाकरिता शिंदोला आबई फाटा रस्त्यावर कुर्ली गावाजवळ पुनर्वसन जागेचं ठिकाण निश्चित केलं, परंतु अजूनही त्या ठिकाणी 19 सुविधा वेकोलीने निर्माण करायला पाहिजे, त्या निर्माण केल्या नाही. सोबतच जे 98 100 लाभार्थी ग्रामस्थ आहेत ते मुंगोली पुनर्वसन ठिकाणी जायला इच्छुक आहे, परंतु अजून त्यांना प्लाट वाटप झाले नाही आणि या प्लाट वाटप न झाल्यामुळे त्या ठिकाणी असणारे दारिद्र्य रेषेखाली 36 लोक आहेत तर जे प्रधानमंत्री आवास योजनेसाठी पात्र होतात. म्हणून या संबंधात माननीय मुख्य महाप्रबंधक आभा चंद्रशी वणी क्षेत्र यांना भेटून चर्चा केली की आपण लवकरात लवकर या लोकांना प्लाट वाटप केलं पाहिजे, मालकी हक्क दिला पाहिजे. माननीय उपविभागीय अधिकारी तथा सदस्य पुनर्वसन पुनर्स्थापना समिती वेकोली यांनासुद्धा भेटून आज निवेदन दिलं की मुंगोली गावातील 16 लोकांना पंचायत समिती वणीच्या माध्यमातून घरकुलाचं उद्दिष्ट दिलं आहे आणि त्यांना या पंतप्रधान आवास योजनेचा लाभ आपण या ठिकाणी देऊ शकतो, परंतु जोपर्यंत त्यांना स्वतः प्लाट आणि मालकी हक्क मिळत नाही तोपर्यंत त्यांना लाभ देऊ शकत नाही, म्हणजे लाभापासून ते वंचित होऊ शकतात. म्हणून मार्चच्या पूर्वी पंचायत समिती वणीचा आराखडा DRDAला जाण्याच्या पूर्वी त्या लोकांना प्लॉट वाटणे, मालकी हक्क देणे अत्यंत गरजेचं आहे. माननीय उपविभागीय अधिकाऱ्यांनी लवकरच बैठक लावून आपण प्लॉट वाटप आणि मालकी हक्क देण्याच्या संदर्भात कारवाई करणार आहे. ही जर कारवाई होत नसेल तर सर्वसामान्य गोरगरीब SC, ST, OBC या प्रवर्गातील नागरिकांवर आधीच मुंगोली गावाचं पुनर्वसन झालं, भावनिकदृष्ट्या त्या लोकांवर संकट आहे आणि आर्थिकदृष्ट्या संकट होऊ नये म्हणून शासनाच्या योजनेचा या लाभ होण्याकरता आज निवेदन दिलं. तशी कारवाई SDO साहेब करतील असा विश्वास आहे. तसं होत नसेल तर मात्र या ठिकाणी त्या लोकांच्या न्याय हक्कासाठी माननीय जिल्हाधिकारी महोदयांना भेटून लवकरच कारवाई होईल अशी प्रक्रिया राबवण्यासाठी प्रयत्न करू.